विशालगडाच्या मुक्तीसाठी न्यायालयात यशस्वी लढाई लढू नामदार सुधीर मुनगंटीवार. छत्रपती शिवाजी महाराज या नावातच इतकी ऊर्जा आणि शक्ती आहे की रयतेच्या हितासाठी एकदा केलेला संकल्प पूर्ण होतोच, हा माझा अनुभव आहे. त्यामुळेच प्रतापगडच्या पायथ्याशी असलेले अतिक्रमण काढले. महाराजांच्या दरबारात जी इच्छा मावळ्यांनी मनात बाळगली ती पूर्ण होतेच. रायगडावर आलेल्या विशालगड प्रेमी मावळ्यांना हे सरकार निराश होऊ देणार नाही. विशालगडच्या मुक्तीसाठी न्यायालयातच यशस्वी लढाई लढू, अशी ग्वाही सांस्कृतिक कार्यमंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी हजारो शिवभक्तांना दिली. धोधो पावसात हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या दिमाखदार शिवराज्याभिषेक सोहळ्यात विशालगड मुक्तीच्या घोषणा सुरू असताना नामदार मुनगंटीवार यांच्या धडाकेबाज भाषणाने आणि आश्वस्त शब्दांनी परिसर दुमदुमून गेला. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी अर्थात तिथीनुसार आज छत्रपती शिवरायांचा 391वा राज्याभिषेक सोहळा प्रचंड पाऊस आणि धुक्याचे वातावरण असतानाही अत्यंत शिस्तीत आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री उदय सामंत, मंत्री अदिती तटकरे, खासदार सुनील तटकरे, आमदार भरत गोगावले आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला.